हाय, हॅलो, नमस्ते. मी वैष्णवी पिसे. माझ्या मिनी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण आलो आहे तुळशी वृंदावनमध्ये. तुळशी वृंदावन म्हटल्यास तुम्हाला लक्षात आलंच असेल काय असणार आहे इथं. तुळशी पाहण्यासाठी आपण आलो. जगामध्ये 21 प्रकारच्या तुळशी आहेत, ज्या की इथं तुळशी वृंदावनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. स्टार्टिंगला हे बघा, मोगऱ्याचे पण वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला भेटतील. भरपूर काही असे वेगवेगळे मोगरा आहेत तिथं बघा. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे तुळशी, परत मोगरा. जिथं आपल्याला नैसर्गिक रम्य ठिकाणी जर जायची इच्छा झाली ना, तर सर्वांनी तुळशी वृंदावनला नक्की भेट द्यावी. हे तुळशी वृंदावन कुठे आहे असं तुम्ही विचार करत असाल तर आपलं पंढरपूरमध्ये हे तुळशी वृंदावन आहे. शेवंतीचे पण वेगवेगळे प्रकार तुम्हाला इथं भेटतील. प्रत्येक गोष्टीचे म्हणजे प्रत्येक झाडाचे वेगवेगळे प्रकार इथं बघायला नक्कीच मिळतात. हे बघा, संत तुकडोजी महाराजांची मूर्ती. बघा, आम्ही थोडंसं पुढं आल्याच्या नंतर हे आपले संत तुकाराम जगद्गुरू महाराज येते. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशी. आता तुळशी वृंदावन म्हटल्याच्या नंतर तुळशीच असणार ना. बघा, मग आम्ही पुढं चालत चालत गेलो. हे बघा, संध्याकाळची वेळ असल्यामुळं थोडं स्पष्ट दिसत नाही. आम्हाला उशीर झाला होता जाण्यासाठी तिथं, पण फिरायला मजा आली खूप काही. हे बघा, आता इकडं कारंजी कारंजी दिसल्याच्या नंतर आमचे ताईसाहेब म्हणल्या, चला आता आपण रील काढू. हे बघा, कारंजी दिसल्याच्या नंतर आम्ही सुरू झालो फोटो व्हिडिओ काढायला. काय म्हणतात, पाणी बघितल्याच्या नंतर लहान बाळच वेड्यासारखे करतात, पण इथं आम्ही मोठेसुद्धा किती वेडागत व्हिडिओ काढत होतो. एक से बढकर एक आम्ही येड्यागत रील काढायला सुरू केली. हे बघा, ताई म्हणायचे असे फोटो काढायचं, असे व्हिडिओ काढायचं. आम्ही सगळे तिघी म्हणून परत म्हणलं आपणच एकटं एकटं कशाला काढायचं, आपले नवरे पण सोबत तिला घेऊ. मग काय, आम्ही रील काढायला सुरू केली.